NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. बनमेरू महाविद्यालय लोणार येथे आठवा राष्ट्रीय लोणार विज्ञान महोत्सव उत्साहात साजरा.
कैलासवासी कुमारी दुर्गा कन्हैयालाल बनमेरू विज्ञान महाविद्यालयात रौप्य वर्षाचे आठवे लोणार विज्ञान महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला आहे. या लोणार विज्ञान महोत्सवाचे आयोजन कैलासवासी कुमारी दुर्गा कन्हैयालाल बनमेरू विज्ञान महाविद्यालय व school of chemical sciences, Swami Ramanand Tirth Marathwada Vidyapeeth Nanded यांच्या संयुक्त विद्यमाने व कैलासवासी कमलाबाई बनमेरू कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय लोणार, R A college Washim, M S P कला विज्ञान के पी टी वाणिज्य महाविद्यालय मानोरा, श्री व्यंकटेश कला व विज्ञान महाविद्यालय देऊळगाव राजा, नारायणराव नागरे महाविद्यालय दुसरबीड, श्री शिवाजी कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय चिखली, J S college Jalna, doctor Pandit Vidyasagar foundation Pune यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. या लोणार विज्ञान महोत्सव उद्घाटन सोहळ्यात अध्यक्षस्थानी अमृत सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती उषाताई गोले, तर उद्घाटक म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर सर, तर मंचावर रौप्य वर्षाच्या आठव्या लोणार विज्ञान महोत्सवाचे मुख्य आयोजक प्राचार्य डॉक्टर प्रकाश बनमेरू, अमृत सेवाभावी संस्थेचे सचिव डॉक्टर संतोष बनमेरू, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य सन्माननीय प्राचार्य डॉक्टर विजय नागरे, शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक बळीरामजी मापारी, स्कूल ऑफ केमिकल सायन्सेस व व्यवस्थापन परिषद सदस्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड डॉक्टर संगीता माकोने, आर ए कॉलेज वाशिमचे प्राचार्य डॉक्टर ओमप्रकाश झंवर, श्री व्यंकटेश कॉलेज देऊळगाव राजाचे प्राचार्य doctor D V Gore, G S college जालनाचे उपप्राचार्य डॉक्टर महावीर सदावर्ते, तर एम एस पी आर्ट्स विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय मानोरा प्राचार्य प्रतिनिधी म्हणून डॉक्टर स्नेहल डवळे उपस्थित होते. सर्वप्रथम सरस्वती पूजनाने या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य आयोजक प्राचार्य डॉक्टर प्रकाश बनमेरू सरांनी करताना लोणार विज्ञान महोत्सवाच्या आयोजनामागील भूमिका सांगताना लोणार सरोवराचे जतन व संवर्धन करणे फार महत्त्वाचे असून निसर्गाचा हा ठेवा सर्व दृष्टिकोनातून मौल्यवान आहे. याच्या जतन व संवर्धन करण्याची जबाबदारी महाविद्यालयांची आहे. तसेच महाविद्यालयाची पंचवीस वर्षाची यशस्वी कारकीर्द स्पष्ट केली आहे.
त्यानंतर माजी कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी उद्घाटनपर मनोगतातून लोणार सरोवराचे वैज्ञानिक महत्त्व, या सरोवरासाठी विद्यार्थ्यांची जबाबदारी व कार्य यावर विस्तृत मार्गदर्शन केले. यानंतर डॉक्टर संगीता माकोनी यांनी विज्ञान व तंत्रज्ञानाचा उपयोग लोणार सरोवरासाठी कसा करता येईल याबाबत सखोल मार्गदर्शन केले. प्राध्यापक बळीराम मापारी यांनी बनमेरू विज्ञान महाविद्यालयाच्या प्रगतीचा आलेख उपस्थितांसमोर मांडताना लोणार सरोवरासाठी करत असलेल्या कार्याची प्रशंसा केली. प्राचार्य डॉक्टर विजय नागरे यांनी कला व विज्ञान शाखेचा लोणार सरोवर जतन व संवर्धन करताना कसा उपयोग करून घेता येईल याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सचिव डॉक्टर संतोष बनमेरू यांनी महाविद्यालयाचा इतिहास व लोणार सरोवराचे जगातील स्थान या विषयावर प्रकाश टाकला. या प्रसंगी अमृत सेवाभावी संस्थेच्या सर्व पदाधिकारी यांचा सत्कार देखील करण्यात आला. या सोहळ्याला प्राचार्य डॉक्टर डी व्ही गोरे, प्राचार्य डॉक्टर ओमप्रकाश झवर यांची सुद्धा यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर लोणार विज्ञान महोत्सवाचे मुख्य आकर्षण श्री नागसेन साबळे सरांनी बाहुल्यांच्या नृत्य नृत्यकलेच्या माध्यमातून लोणार सरोवर आणि शिक्षण या विषयावर लोकगीतातून जनजागृती केली. यानंतर डिपार्टमेंट ऑफ केमिस्ट्री यांच्या वतीने घेण्यात आलेल्या नॅशनल कॉन्फरन्सच्या प्रोसिडिंगचे प्रकाशन देखील करण्यात आले.